नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये आपण रोज वापरल्या जाणाऱ्या इंग्रजी वाक्य, पण आता ह्याच्यामध्ये लक्षात काय घ्यायचं तुम्हाला मित्रांनो, वाक्य म्हणजे काय की तुम्हाला आज प्रश्न आणि त्याची उत्तरं हे दोन्हींचा कन्सेप्ट मी तुम्हाला आज इथे लिहून देणार आहे आणि समजावून पण सांगणार आहे. बघा, जे नॉर्मली इंग्रजीमध्ये जे प्रश्न असतात हे की नाही, मग त्याला उत्तरं कशी कशी द्यायची हेच आपण आज ह्या सेशनमधून पाहणार आहोत. बघा, त्यासाठी तुम्हाला एक आधी कन्सेप्ट क्लिअर असणं गरजेचं आहे, जो की आहे तुमचा वाक्यांचा प्रकार. बघा, वाक्यांचे प्रकार किती आहेत? चार आहेत, बरोबर. त्यातला एक आहे तुमचा इंटरोगेटिव्ह प्रोनाउन, बरोबर. याचे दोन प्रकार आहेत, पहिला आहे तुमचा डब्ल्यू एच आणि दुसरा आहे वर्बल, म्हणजेच त्याला तुम्ही काय म्हणू शकता, एस नो टाईप क्वेश्चन. बघा, लक्षात काय घ्यायचंय की तुमचे क्वेश्चन हे दोन प्रकारचे असू शकतात, एक म्हणजे डब्ल्यू एच आणि दुसरं म्हणजे वर्बल. म्हणजे ज्या वाक्यांची सुरुवात ही डब्ल्यू एच ने होते, जे प्रश्नार्थक सर्वनामाने होते, तिथं तुम्हाला काय वापरायचंय, डब्ल्यू एच. आणि ज्या वाक्यांची सुरुवात ही टू बीच्या रूपाने होते, म्हणजे am is are was were, हे की नाही, ह्याने होते, ह्यांना काय म्हणणार आपण, वर्बल क्वेश्चन. म्हणजेच असे प्रश्न की ज्यांचं उत्तर एस किंवा नो मध्ये येतं. मग हे असे जे प्रश्न आहेत, बघा काही प्रश्न मी सिलेक्टिव्ह क्वेश्चन्स घेतलेले आहेत, नोट्स काढलेले आहेत. बघा, जे असे क्वेश्चन आहेत की त्यांची उत्तरं तुम्हाला कशी द्यायची आहेत इंग्रजीमध्ये, तेच आपण आज एक एक करून पाहणार आहोत. बघा, हे तुमच्या लक्षात आलं, इंटरोगेटिव्ह प्रोनाउन, त्याचे दोन प्रकार आहेत, पहिले डब्ल्यू एच आणि नंतर वर्बल आणि एस नो टाईप क्वेश्चन. बघा, पहिला जो क्वेश्चन आहे बघा तुमचा काय, what are you doing here. काय, what are you doing here. मग ह्याचं काय की तुम्ही इथं काय करत आहेस, काय तू इथं काय करत आहेस. बघा, असा जर प्रश्न विचारला तर तुम्ही त्याचं उत्तर काय, हो मी का, मग तिथं काय लिहिणार तुम्ही, मी nothing just killing the time. हो मीच का, काही नाही, जस्ट फक्त मी काय करत आहे, टाइमपास करत आहे. काय टाइमपास म्हणजे वेळ घालवत आहे. हा लक्षात इथं म्हणजे किलिंग the time म्हणजे काय, वेळेला मारत नाही, फक्त मी वेळ घालवत आहे, म्हणजे जस्ट असा टाइमपास करत बसलो आहे. बघा, त्याच्यानंतरचा प्रश्न आहे काय, Would you like coffee or tea? बघा, तुमच्या घरी पाहुणे आल्यानंतर तुम्ही काय विचारता? Would you like coffee or tea? बरोबर. आता इथं बघा सिच्युएशन कशी असते. जर समोरचा म्हणेल ओके मला टी हवंय, हे की नाही, तो टी देईल, किंवा कॉफी हवंय तर काय म्हणेल, कॉफी हवंय. मग आता तुम्हाला असं म्हणायचं की तुम्हाला दोन्हीपैकी काही चालेल. मग ह्याला कसं म्हणणार इंग्लिशमध्ये? इथं बघा, इथं काय, either would do fine, would do fine म्हणजे काय? इथरचा अर्थ काय, दोन्हीपैकी एक. वुड do fine. आता इथं वुड do म्हणजे काय? इथं वुड do चा अर्थ करणार नाही होणार. इथं वुड do चा अर्थ काय होतो, काय की दोन्हीपैकी काही चालेल. आलं लक्षात? हा बघा, त्याच्यानंतरचा आहे क्वेश्चन मोर व्हेजिटेबल. बघा, तुम्ही जेवण करायला बसलेत आणि तुम्हाला विचारले की आणखी तुम्हाला भाजी हवी आहे का, म्हणजे मोर व्हेजिटेबल्स आणि पुढे क्वेश्चन मार्क आहे. मग ह्याचं उत्तर कसं असेल बघा, नो thanks, काय नो thanks comma नंतर आहे my plate is already full. काय ऑलरेडी फुल, नो thanks, ठीक आहे धन्यवाद आहे, मला काही नकोय की माझी प्लेट ऑलरेडी भाजीने भरलेली आहे. आलं लक्षात? म्हणजे my plate is already full म्हणजे ऑलरेडी काय तुमच्या प्लेटमध्ये भाजी आहे. ओके, त्यानंतरचा क्वेश्चन पहा, Would you make me coffee? बघा, जर तुमच्या घरी गेस्ट आले ते काय म्हणतात की तू माझ्यासाठी कॉफी बनवशील का? Would you make me coffee म्हणजे तू माझ्यासाठी कॉफी बनवशील का? मग आता ह्याला उत्तर काय? बघा, तुमच्याकडे कॉफीचं वस्तू वगैरे असतील तर तुम्ही म्हणणार येस I do असं त्याचं उत्तर आहे. जर आता तुमच्या घरामध्ये कॉफीच्या वस्तू नाहीत, म्हणजे कॉफी म्हणजे शुगर नाहीये किंवा कॉफीचे बीन्स नाहीयेत किंवा कॉफी पावडर नाहीये, जर हे नसेल तर मग तुम्हाला इंग्रजीमध्ये कसं बोलायचं आहे? बघा, there is no coffee, there is no coffee, shall I get, shall I get you a cup of tea instead. इन्स्टेडचा अर्थ काय? च्याऐवजी. म्हणजे तुम्हाला काय, there is no coffee, shall I get you a cup of tea instead? म्हणजे कॉफीच्या ऐवजी मी चहा आणू का? काय, कॉफीच्या ऐवजी मी चहा आणू का? आलं लक्षात? त्यानंतरचा क्वेश्चन आहे बघा, हा तुमचा पॉझिटिव्हचा क्वेश्चन आहे. लक्षात घ्या, क्वेश्चन कसे असतात, शेवटी क्वेश्चन मार्क दिल्यानंतरच तो क्वेश्चन मार्क बनतो. काही क्वेश्चन असे असतात की पॉझिटिव्हमध्ये ते क्वेश्चनच असतात. जसे की बघा, I will return your book on Monday. I will return your book on Monday. बघा, हा तुमचा पॉझिटिव्ह मधला क्वेश्चन आहे. म्हणजे मी तुला अं, सोमवारी तुम्हाला पुस्तक दिलं तर चालेल का, आहे की नाही? मी परत करेन किंवा मी परत करतो. म्हणजे काय, त्याच्यामध्ये तुमचा एक प्रश्न लपलेला आहे. मग त्यासाठी तुम्हाला कसं बोलायचं आहे बघा, that's all right, that's all right. नंतर आहे त्यालाच that's okay comma there is no hurry. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही देऊ शकता. कधी? सोमवारी. There is no hurry, काही घाई नाही. ओके, आलं लक्षात? त्यानंतरच बघा, you should give up smoking. बघा, क्वेश्चन खूप छान आहे. You should give up smoking म्हणजे तू धूम्रपान सोडून द्यायला पाहिजे. बघा, ह्याच्यातच तुमचा काय लपलेला आहे, पॉझिटिव्ह मधला क्वेश्चन लपलेला आहे की तुम्ही धूम्रपान सोडून द्यायला पाहिजे. आता काय असेल, Yes you are right, I should. हो, यू आर राईट, तू बरोबर आहेस, मी सोडून द्यायला पाहिजे, आहे की नाही? बरोबर. त्यानंतर आहे when do you want your car repaired. बघा, तुम्ही आता हा डब्ल्यू एचचा क्वेश्चन आहे. तुम्ही काय म्हणताय की तुमच्या गॅरेजवाल्या म्हणजे तुमची जी गाडी तुम्ही गॅरेजमध्ये सोडली आहे बनवण्यासाठी, रिपेअरिंगसाठी, तुम्ही म्हणता when when do you want your car repaired, असा तो क्वेश्चन तुम्हाला विचारतोय. काय समोरचा माणूस म्हणजे तुम्हाला गाडी तुमची कधी हवी आहे, तुम्ही काय म्हणणार, the sooner the better. काय, the Sooner the better, जेवढ्या लवकर होईल तेवढं चांगले. हा लक्षात, जेवढ्या लवकर होईल तेवढ्या चांगले, म्हणजे the sooner the better. बघा, हे खूप छान क्वेश्चन आहे, पूर्ण पहा शेवटपर्यंत, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. त्याच्यानंतर बघा, how is your headache, म्हणजे तुझं डोकं कसं आहे, म्हणजे तुझं डोकं दुखत आहे का, हे की नाही. म्हणजे how is your head, headache. बघा, हे हेडच्या पुढे तुम्हाला काय लावायचंय, एक, कुठलं, ए सी एच ई, ह्याला काय म्हणतात, एक म्हणजे दुखणं. आता तुम्ही ह्याच्या आधी आहे ना शरीराचा कुठलाही पार्ट्स लावा, हेड एक, हँड एक, नंतर लेग एक, म्हणजे काय, पाय दुखतोय किंवा हात दुखतोय, हे की नाही, आलं लक्षात. आता असं असेल तर काय म्हणणार तुम्ही, it comes and goes, it comes goes म्हणजे काय, डोकं दुखत राहतं किंवा येत जात राहतं दुखणं, हे की नाही. म्हणजे त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचं, it goes, sorry it comes and goes. बघा त्याच्यानंतर आहे, त्यानंतरचं पहा, it is what is the meaning of this word. काय, what is the meaning of this word, हा जर तुम्हाला प्रश्न विचारला तर तुम्ही याचं उत्तर कसं सांगणार, I don't know. बघा काय लिहिणार, I don't know, look it up in the dictionary. काय, I don't know, I don't know, look it up in the dictionary, म्हणजेच काय की मला माहित नाही, तू डिक्शनरीमध्ये पाहून घे. आलं लक्षात. म्हणजे माहिती असेल तर तुम्ही काय करणार, त्याचं उत्तर सांगणार येस I know that. जर माहित नसेल तर काय सांगणार, I don't know, look it up in the dictionary. Okay, त्याच्यानंतरचा question पहा. हे प्रश्न जे आहेत ना हे आपल्या रोजच्या वापरातले, यांची उत्तरं तुम्ही अशीच द्या, पाठ करा, लिहून काढा, यांचा सराव करा, थोडंसं मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा त्यानंतर जो प्रश्न आहे खूप छान क्वेश्चन आहे. बघा, how much does this book cost. काय, how much does this book cost. बघा याचं उत्तर काय येईल, it cost rupees thirty rupees, sorry it cost thirty five rupees. म्हणजे ह्या पुस्तकाची किंमत किती आहे, फक्त पस्तीस रुपये आहे. काय, how much does this book cost. बघा मी हा प्रश्न तुम्हाला लिहून देतो, याचा तुम्ही डेरिव्हेटिव्ह बनवू शकता. How much does this book cost? आता या धिस बुकच्या ऐवजी तुम्ही आहे ना दुसरं कुठलं पण तुम्ही घेऊ शकता. How much does this mobile cost? How much does this notebook cost? How much does this pen cost? म्हणजे हा पेन केवढ्याचा आहे किंवा कितीचा आहे. आता याचं उत्तर काय असेल? It cost thirty five rupees. Okay, आता मोबाईल असेल तर it cost ten thousand rupees. Pen असेल म्हणजे मार्कर असेल तर it cost twenty five rupees. Okay, तुमचा फॅन असेल तर तुम्ही काय लिहू शकता? It cost five thousand rupees. म्हणजे जी काय अमाऊंट असेल ते इथं लिहायचे. ओके, हे वाक्य आहे असं जे असं, आणि इथं फक्त तुम्हाला चेंजेस करायचे. काय बुकच्या ऐवजी तुम्ही दुसरं कुठलं पण नाऊन किंवा ऑब्जेक्ट घेऊ शकता. त्याच्यानंतर बघा जो क्वेश्चन आहे, what is today's date? बघा त्याला अजून एका प्रकारे तुम्ही बोलू शकता, what date what date is it today? नंतरचा क्वेश्चन आहे, what is the date today? बघा तुम्ही तीन प्रकारे प्रश्न विचारू शकता की आजची तारीख काय आहे. ओके, आजची तारीख काय, मग ह्याचं उत्तर काय असेल? बघा, it is the it is the second it is the second of August today. काय आज काय आहे? दोन ऑगस्ट आहे. म्हणजे it is the second of August today, म्हणजे आज दोन ऑगस्ट आहे. त्याच्यानंतर बघा, are you going shopping this evening? खूप छान, तुम्ही आज बाहेर जात आहात का शॉपिंग करायला? बघा शॉपिंगच्या ऐवजी तुम्ही डिनर घ्या किंवा तुम्ही फिरायला जाताय हे पण बोलू शकता. मग ते तुम्हाला उत्तर काय असेल? It all depends. बघा याचे तुम्ही डेरिव्हेटिव्ह किती बनवू शकता. It all depends on the rain. आता it all depends on the rain. आता इथं तुम्ही जे काही तुमचं ऑब्स्टॅकल आहे म्हणजे हर्डल्स आहे तुम्ही इथं लिहू शकता, म्हणजे हे सगळं त्याच्यावर अवलंबून आहे. आता इथं बघा, it it all depends on the rain, म्हणजे हे सगळं काय पावसावर अवलंबून आहे. म्हणजे पाऊस थांबलं तर आम्ही इव्हनिंगला जाणार. म्हणजे हे की नाही, are you going shopping this evening? मग त्यावेळेस तुम्हाला काय हे असं उत्तर द्यायचं आहे. ओके, आता इथं पावसाच्या ऐवजी तुम्ही दुसरं कुठलं पण तुम्ही लिहू शकता. बघा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा की तुम्हाला अजून कुठल्या प्रकारचे व्हिडिओज हवेत, त्या प्रकारचे तुम्ही मला कमेंट करा, मग त्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ बनवून देईन. आणि ह्या लेक्चरमध्ये काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण एक असाच एक कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.